कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय यादव साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व अधिकारी वर्ग, माझ्यासोबत आलेले शिवसेनेचे तालुका प्रमुख बाबूशेठ बाब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, सर्व ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव, बंधू आणि भगिनी, मी आमच्या समाज कल्याण अधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो की शासनाच्या वतीनं समाज कल्याणच्या विभागाला ज्या ज्या काही जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत त्या जबाबदाऱ्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं प्रामाणिकपणाचं काम आमचे समाज कल्याणचे अधिकारी करतायत. मग त्याच्यामध्ये दिव्यांग बंधू भगिनींना साहित्य वाटप असेल, ज्येष्ठ नागरिकांना वयोश्री योजना असेल, तीर्थदर्शन योजना असेल, त्या सगळ्या योजनांचा लाभ महाराष्ट्र शासनामार्फत तुमच्या पर्यंत पोहोचवताना त्याच्यामध्ये कोणतरी मध्यस्थी असणं आवश्यक आहे आणि त्या मध्यस्थाची भूमिका अतिशय प्रामाणिकपणानं आमचे समाज कल्याणचे अधिकारी करतायत, त्याबद्दल आम्हाला सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल कौतुक आहे. अनेक कार्यक्रमाला आम्ही उपस्थित राहतो, अनेक कार्यक्रमाला आम्ही जाऊन भाषण करतो, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत हे बनलेलं आहे की हा कार्यक्रम माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचा आहे. की खरं आम्ही धडधाकट आहोत सगळे, परंतु आमच्या विचाराच्या पलीकडे जाऊन सकारात्मक विचार करणारे तुम्ही आहात. आम्ही धडधाकट असताना आयुष्य कसं जगायचं हा प्रश्न आमच्या समोर असतो, पण आपण दिव्यांग दिव्यांग असताना देखील धडधाकट लोकांना लाजवेल असं आयुष्य आम्ही जगू शकतो हा संदेश तुम्ही आम्हाला सगळ्यांना देता, त्याच्यामुळे माझ्या दृष्टीने हा कार्यक्रम महत्वाचा आहे. मी अनेक वेळा सांगितलं की अशा अनेक कार्यक्रमाला मी उपस्थित राहतो, उपस्थित राहिलेलो देखील आहे आणि अशा कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यानंतर आमच्यामध्ये देखील एक नवीन ऊर्जा निर्माण होते, नवीन प्रेरणा निर्माण होते की आम्ही आमचा दिनक्रम दिवसाचा करत असताना आनंद अडचणी येतात म्हणून आमच्या ज्येष्ठांना सांगत असतो, आमच्या सहकाऱ्यांना सांगत असतो, पण आयुष्य सगळं अडचणीचं असताना त्या अडचणीवर मात करण्याचा धडा जर कोणाकडनं घ्यायचा असेल तर तुमच्या सगळ्या दिव्यांग बंधू भगिनींकडनं घेतला पाहिजे आणि म्हणून हा कार्यक्रम माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. मला आताच आमचे समाज कल्याण अधिकारी सांगत होते की ज्या ज्या काही योजना आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवताना महाराष्ट्र शासनाने देखील पूर्ण ताकद समाज कल्याण विभागाच्या मागे उभी केलेली आहे.
आणि ही उभी केलेली असताना हे वाटप कोणामुळे होतंय, कुठच्या अधिकाऱ्यामुळे होतंय, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांमुळे होतंय की पालकमंत्र्यामुळे होतंय, ही चर्चा करण्यामध्ये काहीच अर्थ नाही. आपण प्रत्येकजण समाजाचं देणं लागतो, प्रत्येकानं समाजाच्या प्रती काहीतरी केलं पाहिजे, ही भूमिका डोळ्यासमोर ठेवून व्यासपीठावरची सगळीच मंडळी कार्यरत आहे. आज खरं तर फुल देऊन तुमचं स्वागत करत असताना ज्यांना ज्यांना आम्ही साहित्य वाटप केले त्यांच्या चेहऱ्यावरचा मला आनंद बघायला मिळाला. आज आमच्यासारखे कार्यकर्ते किती जरी आम्हाला मिळालं तरी आम्ही समाधानी राहत नाही, परंतु माझ्या जीवनामध्ये माझं पुढचं आयुष्य सुखकर करण्यासाठी एक व्हीलचेअर शासनाकडनं आम्हाला मिळाली याचा अद्भुतपूर्व आनंद तुमच्या चेहऱ्यावर आम्हाला सगळ्यांना बघायला मिळतो. हा खरा तर आदर्श आम्ही सगळ्यांनी घेतला पाहिजे. आम्ही सगळ्या शंका सांगतो, कुशंका सांगतो, अडचणी सांगतो. मला असं वाटतं ही सगळी कारणं असतात. आम्हाला जर एखादं काम करायचं नसेल तर आम्ही कारणांचा पाढा वाचतो, पण या सगळ्या अडचणीवर मात करून, असलेल्या अडचणीच्या आयुष्यावर मात करून आम्ही देखील तुमच्यापेक्षा चांगलं आयुष्य जगू शकतो, हा संदेश देणारा आजचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक कौतुक करतो, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आणि भविष्याच्या तुमच्या आयुष्यामध्ये कायम तुमच्या चेहऱ्यावर हास्य राहावं यासाठी महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही सगळे कार्यरत राहू. पालकमंत्री म्हणून मी देखील कार्यरत राहील. परंतु कार्यरत राहत असताना काल मी एक कार्यक्रमाला गेलो होतो. देसाई साहेब होते, कराओके, कराओकेचा कार्यक्रम होता. कराओके कराओके म्हणतात त्याला, म्हणजे आवाज चांगला नसताना त्या आवाजामध्ये सामील होऊन गाणं म्हणणे म्हणजे कराओके, असं माझं मत होतं. पण काल त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर माझ्या एक लक्षात आलं की ज्याचा उल्लेख मी धडधाकट म्हणून केला आहे अशांची देखील मी गाणी ऐकली आणि धीरजचं देखील मी गाणं ऐकलं. धीरज आता आलेला नसेल, पण धीरज लहानपणापासून माझ्या अतिशय जवळचा मुलगा आहे. म्हणजे जगाच्या पातळीवर त्यानं पायानं काढलेली चित्र आहे, त्याचं कदाचित गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड होऊ शकतं, इतकं चांगलं चित्र धीरज काढतो. आणि काल कदाचित बाबूशेठ तुम्ही ते गाणं ऐकलं असाल, तुम्ही पण ते गुणगुणला नंतर ते गाणं ते गाणं चालू होतं, ते गायकानं म्हटलेलं गाणं नव्हतं, ते धीरजनं म्हटलेलं गाणं. आणि त्यावेळी देखील माझ्या मनामध्ये ऊर्जा निर्माण झाली की धीरज सारखा मुलगा आपलं समोरचं आयुष्य काय आहे त्याला माहिती आहे, या जगामध्ये जगत असताना त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा काय हे देखील त्याला माहिती आहे. पण त्यानं कालच्या गाण्यातनं दाखवून दिलं की तुमच्यापेक्षा मी सर्वश्रेष्ठ गायक आहे. आणि अशी लोक आपल्याकडे आहेत, त्यांचा आदर्श घेऊन आम्ही काम केलं पाहिजे, तुम्ही नाही, आम्ही काम केलं पाहिजे. आणि यासाठीच मला आपल्याला धन्यवाद द्यायचे आहेत की ज्या काही अडीअडचणी तुमच्या समोर उभ्या राहतात त्या सोडवण्यासाठी मला आपल्याला एक विनंती करायची आहे की पुढच्या महिन्यात पालकमंत्री या नात्यानं त्या संदर्भातल्या या सगळ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी एका बैठकीचं आपण आयोजन करू आणि त्या बैठकीतनं या मंडळींना अजून काही आपल्याला देता येईल का यासाठी आपण प्रामाणिकपणाचा प्रयत्न करू. आपण एक मॉडेल तयार करू रत्नागिरी जिल्ह्याचं की माझ्या जिल्ह्यातला एकही दिव्यांग बांधव हा दुःखी नाही, परिस्थितीवर मात करून तो आनंदी आहे, असं महाराष्ट्र बघेल, देश बघेल, अशा पद्धतीचं एक मॉडेल त्या जिल्ह्याच्या स्तरावर आपण निर्माण करू. अजून एक मला आपल्याला विनंती करायची आहे की मी देखील दोन महिन्यापूर्वी ई स्कूटर आणलेले आहे. नऊ ई स्कूटर माझ्याकडे आहेत. यादी तुम्ही तयार करा, माझा त्याच्यामध्ये काय हस्तक्षेप असणार नाही. पण या ई स्कूटर जर आपण दिल्या तर ते स्वतःच्या पायावर देखील उभे राहू शकतात. पाच लोकांना वाहतूक करणारी ती गाडी आहे. पण साहेब तुम्ही पुढाकार घेऊन त्याची परमिशन, त्याची लायसन्स ती काय असेल ते करून द्या. महाराष्ट्रामध्ये एक संदेश जाईल की माझा दिव्यांग बांधव किंवा भगिनी स्वतःच्या पायावर, पायानं जरी अधू असले तरी स्वतःच्या पायावर उभं राहतात आणि स्वतः कोणाकडेही लाचारी करून पैसे मागत नाही, स्वतःचे पैसे स्वतः कमवतात. हा एक नवा आदर्श त्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून निर्माण करूया. त्यासाठी त्या सगळ्या नऊच्या नऊ गाड्या मी समाज कल्याण अधिकाऱ्यांना सुपूर्द आज केल्या असं या ठिकाणी जाहीर करतो. तुम्ही यादी तयार करा आणि यादी तयार करत असताना प्रत्येक तालुक्यामध्ये ती गाडी एकाला, राजापूरमध्ये एकाला द्या, लांजामध्ये एकाला द्या, रत्नागिरीमध्ये एकाला द्या, नऊ तालुक्यामध्ये ते गाड्या द्या आणि ते तुमचे ब्रँड अँबॅसेडर बनवा. आपल्या विभागाला ब्रँड अँबॅसेडरची गरज नाही, हेच आपले सगळे ब्रँड अँबॅसेडर आहेत जे स्वतःच्या अडचणीवर मात करून समाजामध्ये एक वेगळा आदर्श निर्माण करतायत. हे आपले खऱ्या अर्थानं ब्रँड अँबॅसेडर आहेत. तर त्यांच्यासाठी त्या नऊ गाड्या आज मी तुमच्याकडे सुपूर्द केल्या असं मी जाहीर करतो. कधी तुमच्या ताब्यामध्ये घ्यायच्या, कसं वाट कधी वाटप करायचं आपण तुम्ही ठरवा. चांगल्या कंडिशन मधल्या गाड्या आहेत, नव्या कोऱ्या गाड्या आहेत, त्यांना आपण द्याव्यात एवढी पालकमंत्र्यांना त्यांना सूचना करतो. तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. सगळ्यांची जेवणाची व्यवस्था केली नक्की व्यवस्थित व्यवस्थित जेवणा, भरपेट जेवणाची व्यवस्था. त्याच्यामुळं आपले कार्यक्रम देखील करताना मला अधिकाऱ्यांना विनंती करायची आहे की अशा कार्यक्रमाला या सगळ्या मंडळींना बोलवत असताना तो आपल्या घरचा कार्यक्रम आहे, एवढ्या चांगल्या पद्धतीने ते आनंदात परत गेले पाहिजे अशा पद्धतीची यंत्रणा तुम्ही केलेलीच असेल, पण जर केली नसेल तर पुढच्या कार्यक्रमापासून ती निर्माण करावी एवढी सूचना माझा निर्देश देतो. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय भारत.